आज विचार केला की सगळ्यांचा प्लॅन चालू आहे वणीला जायचा.
गाड्यांची कमी असल्यामुळे आम्ही हा विचार केला की आता ह्याच्यात प्रवास करायचा आहे. पोहोचलोय saptashrungi गडाच्या जवळ, म्हणजे हां आणि
नवस केलेला देवीला की मला बाळ होऊ दे, मी तुझा डोंगर बैलगाडीने उतरवेन.
हां
तर तिथून तिने तिथून बैलगाडी घेऊन उतरलेली पूर्णपणे. तिथे चाकाचे वरण सुद्धा आहेत अजून.
मित्रांनो प्रत्येकी 100 रुपये म्हणजे 300 रुपये असे तिघा जणांचे स्पेंड करून आम्ही आता निघालो वर भगवती मातेच्या दर्शनला. भारी वाटतं ना? तर मग काय होईल, गर्दी भरपूर आहे पण लाईन सरकते पटापट म्हणून टेन्शन नाही. जवळून दर्शन भेटेल माहीत नाही, व्हिडिओ काढायला भेटेल माहीत नाही, पण तुम्ही इथून समोरून घेऊन घ्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावच्या आपल्या तिसऱ्या दिवसामध्ये तुमचं स्वागत आहे. काल मी व्हिडिओ बनवणार आहे कारण भरपूर कामं होते आणि कार्यक्रम पण पर्सनल होता, त्यामुळे एवढं काही दाखवता नाही आलं. मला जाऊन दे, कालचा दिवस तर वेस्टच गेला. काल रात्री पण कुठे जाता नाही आलं. आज विचार केला की सगळ्यांचा प्लॅन चालू आहे वणीला जायचा, सप्तशृंगी देवीच्या saptashrungi गडावर. तर आज तुम्हाला पण सोबत नेतोच आणि संध्याकाळी आपण जत्रेला जाऊया. त्याची वर्दळ बघणं पण इम्पॉर्टंट आहे, कारण आपण त्यासाठी पण स्पेशल आलेलो आहोत. आणि मजा येणार आज, एन्जॉय करा, व्हिडिओ कंटिन्यू बघा. त्याआधी सगळ्यांना good morning, have a great day, bye.
तर मित्रांनो आपल्या आता तयारी झाली आहे निघायची. आम्ही आता वणीच्या गडावर जाणार आहे आणि गाड्यांची कमी असल्यामुळे आम्ही हा विचार केला आहे की आता ह्याच्यात प्रवास करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये पुढे दोघं जण बसून मागे अख्खा गाव बसू शकतो. आमच्याकडे वरातीला वराड असतं, त्यात पहिले ह्याच गाडीत जायचे. हो गाडी बघा, एक नंबर म्हणून. ए ए ए हा आमचा ड्रायव्हर आमचा. <laughs> चल चालू कर, चालू कर. ए कुत्रा बाय, कुत्रा कुत्रा. मित्रांनो आता चला आपली राईड रेडी झाली आहे. इथं आपण एकतर इथं वर बसू नाहीतर इथं मागे बसू, दोन ठिकाणी एका ठिकाणी बसायला लागेल, कारण बाईक न्यायला काका नाही बोलतोय. चला पुढचा प्रवास आपण आता वरून बघूया. मित्रांनो आम्ही वर बसलोय, हवा खूप लागते, आवाज येतो की नाही माहित नाही, पण मजा एवढी होते ना काय सांगू तुम्हाला. जुन्या आठवणी ताज्या झाल्या आमच्या. आम्ही पहिले असंच करतो. हे आमच्या ऋषिकेशच्या मामाचं घर, बरोबर ना? हे ऋषा तुझ्या मामाचं घर नाही? हा आहे. मित्रांनो या जागेची खासियत म्हणजे इथं एवढे वाघ होते ना आधी, म्हणजे वाघ अक्षरशः इथपर्यंत यायचे, मामा सांगायचे आम्हाला. तर आम्ही इथं ट्रॅव्हल करतोय, ही लागली बारी. आता याच्यामध्ये आपण व्हिडिओ घेऊया मस्त.
मित्रांनो आम्ही आता पोहोचलोय saptashrungi गडाच्या जवळ, म्हणजे पायथा अजून गाठला नाही आहे, जवळ आहोत. आपल्याला अजून हा घाट पार करायचा आहे. तर थोड्याच वेळात आपण आता पायथ्याशी पोहोचू आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो बघायचाच आहे. चला आता थोडंफार घाटामधले व्हिडिओ घेऊया, बघूया भेटतायत की नाही. चला आम्ही पोहोचलो आता saptashrungi गडाच्या पायथ्याशी. तर आता इथं मंदिर आहे, तलाव आहे, तिथं आम्ही हातपाय धुणार आणि तिथून मग आम्हाला असं चालत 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 तिथं जायचं आहे. आता मम्मीला रोपवेने जावं लागणार आहे कारण तिचे गुडघे दुखतात, तिला चढायला जमत नाही. जर पहिली परिस्थिती वेगळं होतं. इथे एक मंदिर आहे जुनं, ते कोणतं आहे ते मी नक्की बघणार आणि तुम्हाला दाखवणार पण. चला आता पुढचा प्रवास चालू करा, पहिले उतरू खाली. हे आहे तलाव, तर इथं आपल्याला हातपाय धुवून पुढचा प्रवास चालू करायचा, म्हणजे चालायचं आहे. चला हे आहे तलाव, हातपाय धुवून घे रे ऋषा, हातपाय धुवून घे. इथंच इथं मित्रांनो आपण आता आलो आहोत चितकड्याला, म्हणजे इथून बैलगाड्या खाली उतरवलं होतं. आता त्या स्टोरी मला पण एवढी आयडिया नाही, पप्पा म्हणता येईल तुला माहिती माहिती आहे तुला स्टोरी काय होती ते?
नवस केलेला देवीला की मला बाळ होऊ दे, मी तुझा डोंगर बैलगाडीने उतरवेल.
हां आणि हां
तर तिथून तिने इथून बैलगाडी घेऊन उतरलेली पूर्ण खाली. तिथे चाकाचे वरण सुद्धा आहेत अजून त्याचे.
बापरे.
काय गाळा नाही काय, मी काय हवी तारली बघ.
म्हणजे इथून उतरवलं होतं.
हा
हे का
डायरेक्ट खाली उतरवलेलं, बापरे डेंजर आहे.
नवस केलेलं आहे कोणीतरी.
म्हणजे अशी गाडी उतरून अशी अशी खाली कसे गेले असतील?
खाली दिसत नाही ना हे म्हणून लोक पडून जातात ना, लोक पडून जातात
आणि तेही जिवंत राहिले,
हा
ना.
जेवढे जाऊन सुद्धा जिवंत ना, बैलाला
काहीच नाही बाई,
हा ना.
खर्चटलं ना कशाला.
काहीच नाही. याचा करे बैलगाडी हे बैल.
अवघड काम आहे.
हे काय नवस केलेले आता सोडतात असे गाडी,
हो.
हा चितकडा आहे.
आता अशी बैलगाडी सोडतात काय?
म्हणजे नवस करतात सोडीन गाडी, अशी गाडी सोडतात.
नमस्कार. मला पोरगं झालं तर मी चितकडा केला ना म्हणे, असा चितकडा केला आणि तो मग तिचा नवरा हा म्हणला, आणि जवळ बैलगाडी झुपून आणली, इथं आला आणि डायरेक्ट खाली पाहिल्यावर नाही म्हणला, उतरून पडला.
असं आहे काय? हम्म. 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 हम्म.
मग त्याची बायको पोरगं म्हणजे एक सालदार जो कामाला होता बेलाचा माणूस, त्याला म्हणला चालव गाडी.
हम्म. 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 हम्म.
मग तो गाडीवर बसला आणि ते बुवा आणि पोरगं याच्यावर बसून खाली गेला.
वा, ट्रॅव्हल ब्लॉगर उगाच नाही मी. <laughs> माझे पप्पा तसे आहेत.
मग ये मत आहे.
मग.
हां ये मग हेच मेन आहे देवावरती गडावर.
वा.
जो तो इथं येतो मग.
अशी अशी कथा आहे. तुम्ही इकडे आले तर नक्की इकडे भेट द्या, तुम्हाला समजेल काय आहे ते. चला आता पुढे जाऊया, आपलं दर्शन पण घ्यायचं आहे, वेळ आहे. हो, तलावापासून इकडे निघाल्यानंतर इकडे शंकराचं मंदिर आहे. समोर बघू शकता अर्धनारीश्वराची मूर्ती पण आहे. इथं मंदिरं भरपूर आहेत, फिरण्यासारखं खूप काही आहे. देवदर्शनासाठी याल तर नक्की या. फक्त माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सॅटर्डे संडे अवॉइड करा, कारण त्या दिवशी खूप गर्दी असते. तर तुम्हाला प्रॉपर दर्शन मोकळं दर्शन पाहिजे असेल ना तर ऑफ डेला या, सोमवार ते गुरुवारमध्ये कधी पण या. आपण सध्या आहोत सप्तशृंगी देवीच्या पायथ्याशी. ही बाजारपेठ आहे, म्हणजे तर आपल्याला देवीसाठी सगळं काही मिळणार, प्रसाद आहे, सगळं काही आहे. या लोकांचा राग येतो फक्त, नको. हां दे पैसे आता. <laughs> काय बोललो, आज लफडा आवडत नाही आपल्याला. <laughs> जेजुरीला पण तसाच का मामा? जेजुरी पागलकडे लहान लहान पोरं, अण्णा भंडारा लावेले, ओ अण्णा भंडारा लावेले, पैसे द्या. चला आपण पायथ्याच्या चढायला चालू करूया. इकडे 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 रोपवे, इथं रोपवे, इथं चढायचं, इकडे चालायला. सिनेमॅटिक घेऊया, सिनेमॅटिक्स घेऊया. चला. आपल्या दोन लेडीज म्हणजे मम्मी आणि आजी यांना काही चढायला जमत नव्हतं, म्हणून आता परत यांना रोपवेने न्यायला लागणार आहे. इथून खाली उतरूया, रोपवेने जाऊया. रोपवेचा फेअर काय आहे ते माहीत नाही, तर रोपवेचा फेअर बघूया, त्यांना रिटर्न पण आणायचं आहे. चला आता अजून पण आई दूर आहे माझ्यापासून, दर्शन घ्यायचं. मित्रांनो प्रत्येकी 100 रुपये म्हणजे 300 रुपये असे तिघा जणांचे स्पेंड करून आम्ही आता निघालो वर भगवती मातेच्या दर्शनला. तर इथून आपल्याला चढत जायचं वर, आता कितपत चढायचं ते नाही माहिती, बघूया.
अरे एकदम
भारी वाटतं ना तर मग काय बोल, सरळ चालत जायचं.
रेल्वे स्टेशन जसं
<laughs> मस्त बनवलंय ना, हो.
मस्त बनवलेलं आहे.
आई कुठे, आई कुठे राहिली? ए चल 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 जायचं चल. <laughs>
तुला व्हिडिओ करायचा आहे,
हे इथे पण बुटं ठेवायला पण जागा नाही. प्रति जोड रुपये 3 रुपये. मग
पण इथं पैसे लुटायचं काम आहे.
काय नाही रे, एवढं काय. तर इथं पुढे गेलो की रोपवे लागेल आयुष असं वाटतंय मला. अंडरग्राऊंड रोड आहे ना, पण याच्यावर रोड आहे सगळा.
खूप भारी आहे यार, मस्त आहे.
मस्त आहे ना,
चला कधीतरी असं बघायला भेटलं एक प्रकारचं.
या मस्त मजा येईल आज. चला खूप दिवसां 300 रुपये त्यांना जाऊन दे ना, असे कुठे ना कुठे जात राहतात आपले.
जातात.
हां दर्शनालाच जातात ना, मग दर्शन घेऊया.
भरपूर व्यवस्था आहे रे मग.
पोहोचलोय बघ, माय काय एक चढतीला एक उतरतीला मार्ग आहे, अजून काय व्यवस्थित आहे. प्रत्येकी किती? ये ये ये, तिघच जण आहे आपण. चल ये ये बस. बापरे, नॉन AC.
आई एसी मध्ये
हो, साडीमध्ये घ्या, अडकेल.
साडी
हा बापरे, हे बघ, फक्त 10 पॅसेंजर.
तू बस काढायला तू बस काढायला तिला.
नाही, मला व्हिडिओ काढायचे, काढून.
मोबाईल
हा, तू तुझ्या मोबाईलमध्ये शूटिंग कर, शूटिंग कर, शूटिंग. ते या प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये 10 जण माणसं बसू शकतात. असे 1 2 3 4 5 6 6 कंपार्टमेंट आहेत. तर प्रत्येकी 60 सीट वर घेऊन जाऊ शकतात आणि खाली येऊ शकतात. तर आता बघूया आपल्याला इकडे व्हिडिओ काढायला मिळतात काय.
आलं पण मंदिर, आलं पण मंदिर.
मग मंदिर आलं म्हणजे काय,
किती 2 मिनिटं लागली ना, किती खेळायला आता पण झालं, फक्त 2 मिनिटात आलं.
मग
पण भारी आहे पण ना.
मजा ना लगेच उतरताना पण असंच जायचं आपल्याला. हे बघ, इथं प्लेन ठिकाणी उभं राहणार आपण आता. थोडं चढायचं फक्त आपल्याला. ठीक आहे, चला चल उठ, या इकडे, चला लवकर चला. तिकीट दे, तिकीट आहेत ना खिशात, पाकिटात ठेव तिकीट आहे का. पोहोचलोय मित्रांनो, गडावर पोहोचलो 2 मिनिटात. बापरे, मंदिराकडे पोहोचलो आपण. थोडस एवढा तर नाही, हा ठीक आहे ना. मग चढलीस शेवटी, तू चढलीस. मग
2 मिनिटात 100 रुपये घालवायचे कॅश.
हा बरोबर बोलले डायलॉग. आपण डायरेक्ट गाभाऱ्यात जाऊ आता, कळलं का? चल बोललो ना मित्रांनो, सॅटर्डे संडे हेच कारण आहे, गर्दी गर्दी भरपूर आहे. ते पण लाईनमध्येच लागलेले आहेत.
लागली लाईन मध्ये.
हा लाईनमध्ये लागले. हो हो, गर्दी भरपूर आहे, पण लाईन सरकते पडापड म्हणून टेन्शन नाही. आमचे जवळचे ते पोहोचले पुढे इथं. बापरे, हे बघा तिसऱ्या लाईनमध्ये आहेत. पहिली लाईन, आम्ही अजून पहिल्या लाईनमध्ये जाऊ सोबतच, एवढं काय नाही.
हे बघा बजरंगबली इथं पण आहेत. यांची भीती काय माहिती आहे का? भीती मोबाईल असे काढून घेते वर्ल्ड, आपलं होईल नुकसान, आपल्याला काय परवडणार नाही. जवळून दर्शन भेटेल माहीत नाही, व्हिडिओ काढायला भेटेल माहीत नाही, पण तुम्ही इथून समोरून घेऊन घ्या. समोर बघू शकताय saptashrungi देवीची मूर्ती आहे. सगळ्यांनी डोळे भरून दर्शन घेऊन घ्या. आपलं दर्शन झालेलं आहे व्यवस्थित, पण तुम्हाला सांगतो पायाला डोकं सुद्धा टेकून देत नाही, पटापट खेचतात. मी त्याकडे बघितलं, त्याला बोललो अरे पाया तरी पडून दे, मी येऊन बडबड केली.
बडबड केली माहिती का मी पण.
हे देवस्थानाचं ना हेच पटत नाही, असं खेचतात, जनावरासारखं खेचतात एकमेकाला. अच्छा चला खाली उतरूया आपण आता. फायनली आपलं दर्शन झालं, आपण आता घराच्या दिशेने लागूया. आता भूक पण लागली आहे, बघूया आपल्याला ते मंदिर बघायला मिळत आहे, कारण 4 वाजलेत, आपल्या घरी पण जायचं. चला रोपवे आलाय, चल इथून उतरूया. हो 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 चल इकडून, सॉरी इकडून.
या इकडून चढणार आहे तू इथून. ही आयडिया भारी मस्त.
हा आयडिया चांगली आहे ना. पूर्ण खाली झाली गाडी.
ट्रेन भारी होईल इथून.
हलू हलू चाल ग, हलू हलू चाल ग, हलू हलू आई, हलू हलू चाल चल. ओ my God, अवघड आहे अवघड आहे. चल मिनिटात दर्शन झालंय सगळ्यांचं. आता आपण बाहेर निघूया आणि गाडीच्या दिशेने जाऊया, कारण सगळे तिकडे लोक आले आहेत. आजीने पण एन्जॉय केला आज. वा मस्त. आपण आता saptashrungi गडाखाली रोपवेच्या बाहेर मस्त आपण उसाचा रस पितोय. <laughs> ते आपल्या हा मम्मीने मस्त फोटो काढला. हा काय मीठ, तुम्हाला मिठाशिवाय चव नाही लागत वाटतं. चला वा मस्त लागतं ना, पी पी पी, चला पिऊया. मित्रांनो आता आपण आता परतीचा प्रवास करतोय, खाली जाऊया आणि जेवूया. तो थोडा रेस्ट करतो कारण डोकं खूप दुखतंय, बॅक साईड डोकं तुम्हाला प्रॉब्लेम आहे, थोडा थोडा रेस्ट करतो. चला खाली भेटूया तुम्हाला. हो मस्त जेवण झालं आपलं. मागे बघू शकताय सनसेट व्हायला आलाय, जवळजवळ 5 वाजलेत. आता आपण इथून आपला प्रवास जो आहे तो घरापर्यंत पूर्ण करायचा आहे. आता किमान 1 तास लागणार आपल्या घरी जायला, आणि घरी गेल्यावर मी व्हिडिओ एंड करणार, कारण मला हा व्हिडिओ 2 पार्टमध्ये कन्वर्ट करायचा आहे. लाईक मी आजचा व्हिडिओ हा खूप मोठा करू शकतो, पण व्हिडिओ मला लेंदी नाही करायचा, 15-20 मिनिटाचा. सो आजचा व्हिडिओ मी घरी जाऊन एंड करणार, नंतर आपण जाणार आहोत जत्रेसाठी, तर दुसरी व्हिडिओसुद्धा नक्की बघा. चला म्हणून मी आता पोहोचलोय घरी. तर आजचा आपला प्रवास खरंच खूप चांगला होता. तर आता मस्त चेंज करतो आणि जत्रेला निघतो. तर हा व्हिडिओ मी इथे एंड करतो. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. Good night. चला मित्रांनो आता आपण निघूया जत्रेसाठी सटाणाला. हे दृश्य तुम्ही बघताय ना, हे असे बघताय, पण सध्या आपल्या बरोबर आहे तेजस. आता तो तेजस उडवणार ड्रोन. मित्रांनो आता आपण बघणार आहोत बागलांची जत्रा, ती पण ड्रोनच्या दृश्याने.
या राईडचा काय एक्सपिरियन्स नाही आपल्याला, थोडं समजून घ्या. अरे हा काय आयटम आहे? अरे घाबरलाय.